प्रश्न बघा, एका संख्येला 17ने गुणण्याऐवजी 25ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 120ने जास्त आला तर ती संख्या कोणती? ऑप्शन 1 8, 2 15, 3 12, 4 10. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करायचं मित्रांनो? गुणायचे होते 17ने, पण गुणले कितीने? 25ने. म्हणून 17 आणि 25 मधला फरक घ्यायचा. 25 वजा 17 केले तर उत्तर येते 8, म्हणजेच फरक आला 8. या फरकाने 120ला भाग द्यायचा. 120 भागिले 8, 8 एके 8, 8 पंचे 40, म्हणून उत्तर आलेलं आहे 15. ऑप्शन क्रमांक 2.